तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये शांतता हवी असेल तर स्वतःमध्ये हे बदल करणं गरजेचं आहे. शांतता हवी असेल तर वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या. आयुष्यामध्ये प्रत्येकाला शांतता हवी असते, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आयुष्यामध्ये प्रत्येकाला शांतता हवी असते, पण शांतता मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतो असे नाही ना. अनेक जणांना वाटते की मी का बदलू, मीच का माझ्यामध्ये बदल करू, त्यांना गरज असेल तर ते बदलतील, मी असाच आहे आणि असाच राहणार. हा माणसाचा अहंकार स्वतःला बदलण्यामध्ये अडथळा निर्माण करतो. पण काही जण असेही असतात जे क्षणोक्षणी स्वतःला बदल करत असतात, कारण त्यांना वाद घालण्यापेक्षा शांतता हवी वाटते आणि म्हणूनच ते मग स्वतःमध्ये बदल करतात. आणि हीच आजच्या काळाची गरज आहे. दुसऱ्याच्या स्वभावात आपण नाही बदलू शकत, मग ती व्यक्ती आपल्याला कितीही जवळची असली तरीसुद्धा. म्हणूनच जर तुम्हाला शांतता हवी असेल ना, नातेसंबंध टिकवायचे असतील ना, तर एखाद्या गोष्टीवरून वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच बदलून घ्या. शांतता मिळवण्यासाठी आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही या ताणतणावापासून दूर राहाल, मानसिक ताणतणाव खूप कमी होईल. माणसांशी संवाद साधत असताना विविध विषयावर चर्चा होते, मग कधीकधी या संवादाचे रूपांतर वादात होते. एक जण ही गोष्ट बरोबर असे म्हणतो आणि दुसरा तीच गोष्ट चुकीची आहे असे म्हणतो. अशाने वाद वाढत जातो, भांडण होतो आणि नातेसंबंध दुरावतात. मग अशा वेळी नेमकं काय करायला पाहिजे? सोपे आहे, स्वतःला बदलावे. म्हणजे काय? तो विषय काही काळ बाजूला ठेवावा आणि शांत राहावे. पण अनेक जणांना वाटत असते, मी या विषयाचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय गप्प बसणार नाही, आणि नेमकं इथेच तो चुकतो. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा सोक्षमोक्ष कधीच लावता येत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणूनच त्या काळावर सोडून द्यावं लागतं. काळ हेच त्याचं उत्तर आहे. घरात, कार्यालयात, मित्रमंडळीमध्ये अनेक वादविवाद घडत असतात. कधीकधी हे वादविवाद इतके टोकाला जात असतात की अगदी नाते कायमचे तुटून जाते. आजकाल तर नाती लगेच तुटण्याचे प्रमाण आपल्याला बघायला मिळेल. म्हणून नाती थोडी जपा. यातून समाजविघातक गोष्टी देखील घडत आहेत, जसे की खून, मारामाऱ्या, सामाजिक आणि घरगुती हिंसा, घटस्फोट, बलात्कार, ॲसिड हल्ले, दंगे, सोपे इत्यादी.
ह्या सगळ्यामागे महत्त्वाचे कारण म्हणजे कोणीच मागे न हटणे, कोणीच माघार न घेणे आणि कोणी स्वतःमध्ये बदल न करणे. काहींना वाटतं की स्वतःमध्ये बदल करणे म्हणजे स्वतःचा अहंकार दुखावणे, स्वाभिमानाला ठेच पोहोचवणे आणि मग ह्या खोट्या अहंकारापायी माणूस स्वतःची शांतता भंग करून ठेवतो आणि दोष समाजाला देतो. काही जणांना वाटत असते की मी म्हणेल तसंच सगळं व्हायला पाहिजे, मी म्हणेल तीच पूर्व दिशा, बाकी तर सगळं वेगळं, मला जी गोष्ट आवडते ती मला मिळायलाच हवी. ही माणसे खूप आत्मकेंद्रित असतात. मग जेव्हा त्यांना समजते की ही गोष्ट आपल्याला मिळणार नाही, त्यावेळी ते खूप चिडचिड करतात. ही जी मानसिकता आहे तीच खूप धोकादायक आहे, जी मानसिक स्वास्थ्य हरवून टाकते आणि फ्युचरमध्ये हेच लोक हत्यारे होऊ शकतात. आयुष्य खूप सोपे असते, पण माणूस त्याला स्वतःच्या हाताने गुंतागुंतीचे करून टाकतो. आयुष्य असे असते जिथे आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळतेच असं नाही ना, कारण काही गोष्ट आपल्या नशिबात असाव्या लागतात. ओढून ताणून काहीच मिळत नाही आणि हेच खरं आयुष्य आहे, ते एक्सेप्ट करायला शिका. काहींना वाद घालण्याशिवाय राहवतच नाही. त्यांना वाटते की आपण वाद घातला की आपले म्हणणे समोरचा ऐकेल, मग मी म्हणतोय तसंच होईल. तो वाद म्हणून स्वतःमध्ये बदल करायला शिका. स्वतःला बदलू शकतो, आयुष्यात काहीही करू शकतो आपण. स्वतःला बदलणं खूप सोपं आहे. अनेक जण इतरांकडून निरनिराळ्या अपेक्षा ठेवतात. तू माझी स्तुती केलीच पाहिजे, मी तुझ्यासाठी नेहमी इतके करतो तर तू माझ्यासाठी ही गोष्ट ऐकलीच पाहिजे, नाही म्हणले नाही पाहिजे, नेहमीच माझं मदत केली पाहिजे, असे काही जणांना अपेक्षित असतात. मात्र स्वतःना काही बदल करायचा नसतो त्यांना. ते फक्त स्वतःला बदलण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतं. काही सवयी बदलल्या, दृष्टिकोन बदलला की आपोआप सर्व साध्य होतं. फक्त गरज आहे ती स्वतःला बदलून घेण्याची, मानसिक तयारीची. खात्री आहे तुम्हाला जर आयुष्यामध्ये शांतता हवी असेल ना, तर नक्की तुम्ही स्वतःला बदलून घ्याल आणि शांततेत आयुष्य जगाल. आणि हेच खूप सोपं आयुष्य जगणं आहे.